Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय बंधू बहिणीनो, एकदा सकाळच्या वेळी संत फाउस्टिना जागे होताना तिला कळालं की आजूबाजूचा वातावरण एकदम बिघडलेलं आहे. हालेलुया. भूकंप चालू आहे, तुफान जबरदस्त येत आहे. हालेलुया. संत फाउस्टिनाला लगेच येशू ख्रिस्ताने सांगितलं, मी तुला शिकवलेली प्रार्थना तू बोल. हालेलुया. मी तुला शिकवलेली प्रार्थना तू बोल. हालेलुया. मी त्या क्षणामध्ये या तुफान बंद करून शांतता आणणार आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. प्रियानो, शांततेसाठी ख्रिस्त ख्रिस्ताचे दुःख सहनाकडे बघून आबा पिता आपल्यावर दया करत आहे. आपण सिस्टर लोकांच्या सोबत या प्रार्थनेतील एक डेकेड आता आपण बोलणार. हालेलुया. दयावंत येशूच्या जवळ आपण प्रार्थना करूया.
हे सनातन पित्या, आम्ही तुला आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर व रक्त, आत्मा आणि पावित्र्य, आमच्या पापांच्या व जगातील सर्व लोकांच्या पापांच्या भरपाईसाठी अर्पण करीत आहोत.
हालेलुया.
हालेलुया,
या प्रार्थना आपण देवाच्या गौरवासाठी करत आहोत. हालेलुया. प्रियानो, प्रार्थनेच्या नुसतं सुरुवात करताना तुमच्यामध्ये काही लोकांना पायाच्या अगदी वरच्या भागातील हे जे सांधे आहे तिकडचे दुखणे, तसेच पाठीमागच्या भागामध्ये जे दुखणे वर आहे ते आता येशू बरे करत आहे. शैतानी शक्तीने पीडले जात आहे अशा अनेक लोकांना पवित्र आत्म्याने आता मदत केली आहे. हालेलुया, हालेलुया.
हालेलुया, हालेलुया.
एका डोळ्याला त्रास असलेल्या व्यक्तीला पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. किडनीच्या संबंधातील त्रास असलेल्या व्यक्तीला पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. सिस्टरांच्या सोबत आपण पुढच्या प्रार्थनामध्ये भाग घेणार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अति दुःखदायी क्लेशाद्वारे.
आबा पित्या, आम्हावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू
अनेक लोकांना लघवीच्या संबंधातील त्रास असलेल्या, किडनीच्या संबंधातील त्रास असलेल्या, शैतानी बंधन असलेल्या अनेक लोकांच्यावर परमेश्वराच्या दयेचा आता वर्षाव होत आहे. संत फौस्टिनाला शिकवलेले प्रार्थना, संत फौस्टिना प्रभूने सांगितलं, तू ही प्रार्थना करताना जे काही अशक्य आहे ते सर्व गोष्टी मी घडवून आणणार. हालेलुया, हालेलुया.
हालेलुया, हालेलुया.
पुढे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अति दुःखदायी क्लेशाद्वारे
आबा पित्या आम्हावर व सर्व जगावर दया कर. प्रियानो, तुमच्यामध्ये काही लोकांना अपचनाचा मोठा प्रॉब्लेम आहे. आज पण उलटीवर करत होते असे काही लोक आहेत. परमेश्वर त्यांचा अपचनाचा त्रास दूर करून प- पोटामध्ये, छातीमध्ये, डोक्यामध्ये वर शांतता आणि अ, बरेपणा देत आहे. पुढे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अति दुःखदायी क्लेशाद्वारे
आबा पित्या आम्हावर व सर्व जगावर दया कर. अशांती ज्यांच्या कुटुंबामध्ये आहे अशा अनेक लोकांना अशांतीचा अनुभव दूर करून शांतीचं दान परमेश्वर देत आहे. अनेक लोकांच्या सा- शरीरातील काही भागामध्ये रक्त पुरवठा व्यवस्थित येत नव्हता. खास करून खा पायाच्या काही भागामध्ये तिथे रक्त पुरवठ्याची व्यवस्था सर्वसमर्थ परमेश्वर आता करत आहे. डोक्याला जिथे मार बसलेला आहे त्याचा वाईट परिणामातून जाणाऱ्या व्यक्तीला पवित्र आत्मा आता स्पर्श करून बरे करत आहे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अति दुःखदायी क्लेशाद्वारे
आबा पित्या आम्हावर व सर्व जगावर दया कर. घरातील मुलं भांडखोर बनत आहे, बिघडत जात आहे, याबद्दल दुःखी असलेल्या आई वडिलांना परमेश्वर सांत्वन देत आहे आणि मुलाला देखील परमेश्वर आशीर्वादित करत आहे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अति दुःखदायी क्लेशाद्वारे
आबा पित्या आम्हावर व सर्व जगावर दया कर. शरीरामध्ये काही भागामध्ये जे गाठी वर येत आहे त्यामध्ये येशू कार्य करत आहे. कोणाला तरी घशामध्ये खूप दुखणे होता, घशातील दुखणे असलेल्या व्यक्तीला पवित्र आत्मा आता स्पर्श करून बरे करत आहे. घशाच्या बालच्या भागामध्ये देखील, अ, बरगडीच्या वरचा वरच्या भागामध्ये देखील प्रभूचा स्पर्शन अनेकांना आता मिळत आहे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अति दुःखदायी क्लेशाद्वारे
आबा पित्या आम्हावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अति दुःखदायी क्लेशाद्वारे.
आबा पित्या आम्हावर व सर्व जगावर दया कर. चालायला दुखणे त्रास असलेल्या व्यक्तींना येशू आता चालण्याचा दान देत आहे. गुडघ्याच्या भागामध्ये, कमरेच्या खालच्या भागामध्ये वगैरे असलेले त्रास प्रभूने दूर करून अनेकांना नीट चालण्याचं दान प्रभू देत आहे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अति दुःखदायी क्लेशाद्वारे.
आबा पित्या आम्हावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अति दुःखदायी क्लेशाद्वारे.
आबा पित्या आम्हावर व सर्व जगावर दया कर. पवित्र देवा, पवित्र समर्था, पवित्र अनंता, दया करा. पवित्र देवा, पवित्र समर्था, पवित्र अनंता, दया करा.
पवित्र देवा, पवित्र समर्था, पवित्र अनंता, दया करा.
परम पवित्र संस्काराला, परम पवित्र संस्काराला, परम पवित्र संस्काराला. हालेलुया, हालेलुया. धन्यवाद येशू. आपण सर्वसमर्थ परमेश्वर, ज्यांनी दुष्टाला पराधी पराभव केलेला आहे, त्या दुष्टाचा नाश केलेले येशूचा आपण आता जय जयकार करणार. हालेलुया. आता आपण लिजेश फादरांच्या सोबत परमेश्वराची आराधना करत दुष्टाचा नाश केलेले येशूचा जय जयकार करूया. Hallelujah, hallelujah, hallelujah.
येसू नावाने अभिषेक, येसू नावाने पाप मुक्ती, येसू नावाने अभिषेक,
बाप्तिस्माच्या वेळी सगळे अभिषेक आम्हाला परत पाहिजे प्रभू.
येसू नावाने पाप मुक्ती, येसू
परत दे प्रभू. देवाने देऊ केलेला आहे. देवाने देऊ आहे, मला ते परत मिळवायचं आहे.
बंधनातून
देवा, मला परत दे.
मिळते सदा येशू नावाने बंधनातून
पाठीवरचा दुखणे प्रभू दूर करून आशीर्वाद देत आहे. अनेकांच्या बंद असलेले कान प्रभू उघडून देत आहे.
मिळते सदा येशू रक्ताने.
फादरांच्या सोबत आपण बोलूया, फादरांच्या मागे बोलूया.
अभिषेक. म्हणूया आपण. येशू रक्ताने अभिषेक,
दोन्ही हात वर करत हात हलवत बोला,
येशू रक्ताने पापमुक्ती. आपण म्हणूया.
परत परत बोलूया.
येशू रक्ताने अभिषेक, येशू रक्ताने पापमुक्ती. पुन्हा म्हणूया. येशू रक्ताने अभिषेक, येशू रक्ताने पापमुक्ती, येशू रक्ताने बंधनातून सुटका मिळते सदा. येशू रक्ताने बंधनातून सुटका मिळते सदा.
बंधनातून सुटका मिळू दे. येशूच्या रक्ताच्या सामर्थ्याने सगळ्यांना सुटका लाभू दे. रागाचं बंधन, हावरटपणाचं बंधन, भांडखोरपणाचं बंधन, व्यभिचाराच्या दूर होऊ दे.
येशू रक्ताने अभिषेक,
येशूच्या नावाने निघून जाऊ दे. आळसीपणाचं बंधन तुटू दे.
येशू रक्ताने पापमुक्ती.
पवित्र आत्म्याचा अभिषेक उतरून येऊ दे.
पवित्र आत्म्या परमेश्वर आम्हावरती स्वर्गीय सामर्थ्य आम्हाला तू दे.
पवित्र आत्मा ये.
आपण म्हणूया. पवित्र आत्म्या परमेश्वर आम्हावरती ये, स्वर्गीय सामर्थ्य आम्हाला तू दे. आपण ताळ्या वाजवून म्हणूया. परमेश्वर आम्हावरती ये, स्वर्गीय सामर्थ्य आम्हाला तू दे. म्हणूया. पवित्र आत्म्या परमेश्वर आम्हावरती ये, स्वर्गीय सामर्थ्य आम्हाला तू दे. विश्वासाच्या आत्म्या तू आम्हावरती ये, सामर्थ्याच्या आत्म्या तू आम्हावरती.
विश्वासाच्या आत्म्या तू आम्हावरती ये, सामर्थ्याच्या आत्म्या तू आम्हावरती ये. बरोबर या. विश्वासाच्या आत्म्या तू आम्हावरती ये, सामर्थ्याच्या आत्म्या तू. पुढे पुढे म्हणूया. विश्वासाच्या आत्म्या तू आम्हावरती ये, सामर्थ्याच्या आत्म्या तू आम्हावरती ये. पवित्र आत्म्या ये, पावन आत्म्या ये, स्वर्गीय आनंद आम्हावर वर्षा. पवित्र आत्म्या ये, पावन आत्म्या ये, स्वर्गीय आनंद आम्हावर वर्षा. पवित्र आत्म्या परमेश्वर आम्हावरती ये, स्वर्गीय सामर्थ्य आम्हाला. पवित्र आत्म्या परमेश्वर आम्हावरती ये, स्वर्गीय सामर्थ्य आम्हावरती ये. Hallelujah, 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 hallelujah. ओ पवित्र आत्म्या परमेश्वर आम्हावरती ये, स्वर्गीय सामर्थ्य आम्हाला तू दे येशू. तुझ्या पवित्र आत्म्याला पाठव. ते स्वर्गीय सामर्थ्याच्या अनुभवाने या पृथ्वीच्या कुटुंबामध्ये देवाचे विशेष अभिषेक उतरवणे होते आत्म्या. ओ आत्म्या ये, ओ आत्म्या ये.
हालेलुया. पवित्र आत्मा परमेश्वराने आपल्यामध्ये जोरदार कार्य केलेलं आहे. तुमच्यामध्ये कोणाच्या तरी घरी आजारी असलेल्या व्यक्तीला प्रभूने तुम्ही इथे प्रार्थना करताना बरे करून आशीर्वाद केलेला आहे. जखमांना पवित्र आत्म्याने बरे केलेलं आहे. अशुद्ध शक्तींपासून अनेकांना सुटका मिळवून दिलेला आहे. काही मुलांना जे अभ्यास किती केला तरी समजत नव्हता, अशा मुलांना परमेश्वराने ज्ञानाचा दान दिलेला आहे. शरीरामध्ये रक्तपुरवठा न होणाऱ्या अनेक लोकांना रक्तपुरवठाच्या परमेश्वराने व्यवस्था केली आहे. मानेचा दुखणे काही लोकांच्या प्रभूने दूर केलेला आहे. हालेलुया.
काही लोकांच्या शरीरामध्ये जे मुंगी येत आहे, मुंगल्या येत आहे, त्यातून परमेश्वराने सुटका दिली आहे. हालेलुया. आता आपण हात जोडून परमेश्वराजवळ आशीर्वादासाठी आपले मान खाली करूया. प्रभू तुम्हा बरोबर असो. तुमच्या अंतर्यामी सर्व समर्थ परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो. आमेन. जिवंत प्रभू येशू आता खाली आपल्यापर्यंत उतरून येत आहे.
देव येत आहे, देव येत आहे, पवित्र भाकरी रूपाने. ये देव येत आहे, ये देव येत आहे, माझ्या अंगणी येत आहे. देव येत आहे, देव येत आहे, ये देव येत आहे. ही भाकर नाही, माझा देव आहे. हे देव माझ्या सोबत येत आहे, माझ्या हृदयी येत आहे. देव येत आहे, देव येत आहे,
अनेकांचा दुःख प्रभू दूर करून देत आहे.
येत आहे.
अनेक बंधन तुटत आहे.
देव येत आहे,
शारीरिक स्वास्थ्य अनेकांना प्रभू पुरवत आहे.
प्रभूचं शरीर आहे, हे धाक रस नाही, रक्त आहे माझे, भाकर नाही, रक्त आहे माझ्या, रक्त आहे माझे. हे द्राक्ष रस नाही, रक्त आहे माझे. मी गोट्यात जन्मलो तुला तारण देण्या, मी भाकर मोडून दिली तुला शक्ती मिळण्या. माझ्या.
चरणात नित्य ही करा, मी हे तुम्हा सांगतो. खांद्यावर क्रूस वाहिलं तुला तारण देण्या, माझे हिरे माझी ग्रहण कराया.
हालेलुया. आपण एक जोरदार टाळ्या आपल्यामध्ये विराजमान असलेल्या परम पवित्र संस्कारातील येशूला देऊया. अजून जोरदार, अजून जोरदार टाळ्या देऊया. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू. प्रिय बंधू भगिनीनो, आपण यहोशवा ग्रंथामधून वाचन ऐकत होतो. हालेलुया. यहोशवा ग्रंथामध्ये शेवटच्या अध्यायामध्ये चोवीसावा अध्यायामध्ये असं लिहिलेलं आहे. यहोशवा ग्रंथ चोवीसावा अध्यायातील बारा वचन, तिथे असं लिहिलेलं आहे, तुम्हाला जे काही मिळालेलं आहे ते तरवारीने नव्हे, बाणाने नव्हे, तर परमेश्वराच्या हाताच्या मदतीने आहे. हालेलुया. तेराव्या वचनामध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही आज जे काही सुख भोगत आहे ते तुमच्या कष्टाचे फळ नाही, तर देवाच्या मदतीने तुम्हाला लाभलेलं आहे. आमेन बोला. हालेलुया. एक सुंदर वचन प्रार्थनेच्या शेवट बोलण्यासाठी देवाने आपल्याला दिलेलं आहे, ते पंधरा वचन आहे. आता सिस्टर ते वचन माईक मधून बोलून देणार आहे. आपण या वचन सिस्टरांच्या मागे बोलूया आणि त्यांना त्याबरोबर आपल्या प्रार्थना संपवूया.
परमेश्वराची सेवा करणे हे तुम्हाला गैर दिसले असले तर तुम्ही कोणाची सेवा करणार हे आजच ठरवा. महानदी पलीकडे तुमच्या पूर्वजांनी ज्या देवाची सेवा केली त्यांची किंवा तुम्ही राहत आहात त्या देशातल्या अमोऱ्यांच्या देवाची.
मी आणि माझे घराणे तर परमेश्वराचीच सेवा करणार. मी हालेलुया.
हालेलुया. ते शेवट बोललेले वाक्य आपण दोन्ही हात वर करत बोलूया. मी आणि माझा घराणे
मी आणि माझे घराणे परमे
परमेश्वराची सेवा करणार.
परमेश्वराची सेवा करणार. मी आणि माझे घराणे
मी आणि माझ्या घराणे
परमेश्वराची सेवा करणार.
परमेश्वराची सेवा करणार.
मी आणि माझे घराणे
मी आणि माझ्या घराणे
परमेश्वराची सेवा करणार.
परमेश्वराची सेवा करणार. तुम्ही घेतलेल्या शपथा फलदायी होण्यासाठी फादर परत एकदा तुम्हाला आशीर्वाद देत आहे. प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
सर्व शक्तिमान परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.